नमस्कार, अन्नपूर्णा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर हिवाळा स्पेशल मऊ लुसलुशीत असे मेथीचे पराठे मी आज बनवणार आहे. तर मऊ लुसलुशीत होण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहे व मेथीचा कडवटपणा घालवण्यासाठी देखील टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी मेथी स्वच्छ धुवून घेतली आहे. मेथीच्या काड्या घ्यायच्या नाहीत, फक्त पाने पाने घ्यायचे आहेत व शक्य तेवढी ती बारीक कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता मी अशा प्रकारे बारीक कट करून घेत आहे. मेथीचा कडवटपणा घालवण्यासाठी ही मेथी तुपामध्ये परतून घ्यायची आहे. त्यामुळे पराठे एकदम चवीला छान होतात व कडवटपणा कडू लागत नाही व चवदार पराठे होतात. तर इथे मी 1 चमचा तूप घातला आहे. त्याच्यामध्ये ही कट केलेली मेथी परतून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे एकदा पराठे बनवून पहा. तुपामध्ये परतून घेतल्यामुळे पराठे चवीला एकदम छान होतात. लहान मुले देखील आवडीने खातात. तुम्ही टिफिनला नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर 2-3 मिनिटे अशा प्रकारे मेथी परतून घेतली आहे. ती एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे. पाहू शकता तुपामध्ये मेथी व्यवस्थित परतली आहे. ती प्लेटमध्ये काढून घेत आहे. नंतर मेथी पूर्णपणे थंड झाली आहे. त्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. जेवढी मेथी वापरली आहे तेवढंच पीठ देखील वापरायचं आहे. इथे अर्धी वाटी बेसन पीठ घातलं आहे. साधारण 1.5 वाटी मेथी असेल, त्यामुळे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घातलं आहे. सिक्रेट पदार्थ म्हणजे अर्धी वाटी पाव वाटी दही घातलं आहे. साधारण 3-4 चमचे दही असेल. दह्यामुळे पराठे एकदम मऊ लुसलुशीत होतात. 1 चमचा ओवा क्रश करून घातला आहे. नंतर 3-4 हिरवी मिरची, 7-8 लसूण पाकळ्या व अर्धा इंच आलं याची मिक्सरला पेस्ट बनवून घेतली आहे, ती याच्यात घातली आहे. नंतर 2-3 चमचे पांढरे तीळ घातले आहेत. थंडी असल्यामुळे तीळ नक्की घाला.
हळद घातली आहे, 1 चमचा लाल तिखट व 1 चमचा जिरे घातले आहेत। दह्यामुळे पाणी जास्त घालायची गरज नाही। दह्याच्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून मी ते पिठामध्ये मिक्स केलं आहे। नंतर तेल घालायला अजिबात विसरायचं नाही, तेलामुळे देखील पराठे एकदम मऊ होतात। 1 चमचा तेल घातलं आहे, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे व व्यवस्थित हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे। नंतर वरून पिठाला थोडंसं तेल लावून घेत आहे। 10 मिनिटे हे पीठ तसंच ठेवायचं आहे व 10 मिनिटानंतर आपल्याला पराठे बनवून घ्यायचे आहेत। एकदम मऊ असे हे पीठ तयार होते। तर 10 मिनिटे झाले आहेत। मी हाताला थोडंसं तेल लावून याचे गोळे बनवून घेत आहे। तर पाहू शकता एकदम मऊ सॉफ्ट असे हे आपले पीठ झाले आहे। तर पहिल्यांदा मी सर्व पराठे लाटून घेणार आहे व नंतर एकदम सगळे भाजून घेणार आहे। अशा प्रकारे मी सर्व गोळे बनवून घेतले आहेत। नंतर पीठ लावून आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे आहेत। चपाती बनवताना आपण आतमध्ये तेल तूप लावतो तशा प्रकारे मी इथे तूप लावून घेतलं आहे। वरून कोरडं पीठ टाकून घेत आहे। नंतर मोदकाचे लेयर्स कसे बनवतात तशा प्रकारे आपल्याला हे मोदकासारखे फोल्ड करून घ्यायचं आहे व नंतर पीठ लावून लाटून घ्यायचं आहे। अशा प्रकारे मोदकाप्रमाणे घडी करून लाटल्याने पराठे एकदम छान होतात, व्यवस्थित भाजले जातात व त्याचे लेयर व्यवस्थित पडतात। सर्व पराठे मी इथे लाटून घेणार आहे। जास्त मध्यभागी लाटायचं नाही, कडेकडेने आपल्याला पातळ पराठा लाटून घ्यायचा आहे।
भरपूर मेथी घातल्यामुळे पराठे आपले एकदम दिसायलाही छान दिसतात व चवीलाही छान लागतात। तर पाहू शकता एकदम पातळ व एकदम जाड असाही नाही, मीडियम असा आपण पराठा लाटून घेतला आहे। ते एका प्लेटमध्ये ठेवून घेते। अशा प्रकारे सर्व पराठे मी इथे लाटून घेते व पीठ लावल्यामुळे पराठे एकमेकांना चिकटत नाहीत। पाहू शकता मी एकावर एक असे सर्व पराठे ठेवले आहेत व गॅस फुल ठेवायचा आहे। तूप तेल लावून तुम्ही हे पराठे दोन्ही साईडने व्यवस्थित शेकून घेऊ शकता। पहिल्यांदा 30 मिनिटे एका साईडने भाजून घ्यायचा आहे। नंतर पलटी केल्यानंतर 1 मिनिटभर आपल्याला खालच्या साईडने पराठा भाजून घ्यायचा आहे। पराठे सतत हलवत राहायचं नाही। नंतर दोन्ही साईडने मी तूप लावून भाजून घेत आहे। भरपूर तूप लावून भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे देखील पराठे एकदम मऊ राहतात। तुम्ही प्रवासामध्ये देखील हे पराठे घेऊन जाऊ शकता। 2-3 दिवस हे मऊ लुसलुशीत असे हे पराठे राहतात व पाहू शकता पराठा आपला खरपूस असा भाजला आहे। पराठा आपला फुगला आहे, परंतु एका साईडने फुटल्यामुळं व्यवस्थित फुगलेला दिसत नाही। परंतु अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही थोडासा फुगला आहे व एका साईडने फुटल्यामुळं फुगलेला दिसत नाही, परंतु असे मोदकासारखे घडी केल्यामुळे पराठे एकदम टम फुगतात। तर मी अशा प्रकारे सर्व पराठे खरपूस भाजून घेतले आहेत। व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।